अंजली पार्टीसाठी तयार होत होती. तेवढ्यात सचिनने तिला बजावले, मेकअप जरा नीट कर, ते डोक्यावर डाग दिसायला नकोत आणि केस जरा मोकळे ठेव, पाठीवरचे वळ दिसतायत. हे ते वळ होते जे सचिनने एका क्षुल्लक कारणावरून वाद झाल्यानंतर अंजलीवर हात उचलला होता. अंजलीने केस मोकळे करताच सचिन तिच्या जवळ आला आणि त्याने अगदीच मोठासा हार तिच्या सेटच्या कलेक्शनमधून हातात घेत तिला अलगद घालून दिला आणि म्हणाला, काय मस्त दिसतेस ग तू अंजली, खरंच खूप सुंदर दिसतेस तू. आज तुलाच सगळेजण बघतील. आणि तो हसतच खोलीतून बाहेर निघून गेला. अंजली नंतर तयार झाली. आज त्यांच्या लग्नाचा 10वा वाढदिवस होता. सर्वच जवळचे मित्र, मैत्रिणी, नातेवाईक आमंत्रित होते. म्हटलं तर घरी छोटीशी पार्टी होती. जवळपास सर्वांचं आगमन झालं होतं आणि सगळ्यांचं लक्ष दोघांच्या एंट्रीवर होतं. सासू सासरे सर्वांचं स्वागत करत होते. अंजलीचे माहेरचेही हजर होतेच. त्यांनाही अंजलीने काय नशीब काढलं म्हणून असं सासर मिळालं असं वाटत होतं. आणि मग सुंदर फिल्मी स्टाईलमध्ये दोघांची हातात हात घालून जिन्यावरून खालच्या मोठ्या हॉलमध्ये एंट्री झाली. भारी दागिने आणि वजनदार डिझायनर ड्रेसमध्ये अंजली आणि अति महागड्या शेरवानीत सचिन अतिशय मोहक वाटत होते. ते येताच केक कटिंग आणि रिंग एक्सचेंज सेरेमनी करण्यात आली आणि मग नंतर जेवणाला सुरुवात झाली. त्या सगळ्या थाटात अंजली स्वतःला सावरत सर्वांचं हसून स्वागत करत होती. तिची वर्गमैत्रीण त्याच शहरात होती, तीही आमंत्रित होतीच. सचिन कुणासोबत बोलतानाही अंजलीला एकटं सोडत नव्हता. कधी तिची सासूसोबत असायची तर कधी सचिन. अंजली तिची मैत्रीण सुनीताला भेटायला आली. सुनीता आणि मनोज दोघेही 2 दिवसाआधी अंजली आणि सचिनला अचानक मॉलमध्ये भेटले होते. सुनीता अंजलीच्या अचानक समोर आली होती. तिच्या मुलाला एक्सिलेटरवरून पडताना वाचवताना त्यांची भेट झाली आणि सचिनने त्या दोघांनाही आजच्या पार्टीचं आमंत्रण दिलं होतं. सुनीता, ये अंजली, किती गोड दिसते आहेस. आणि काय ग, तुला तर असले भारी कपडे मुळीच आवडत नव्हते ना? तेवढ्यात अंजलीची सासू म्हणाली, अगं तो ड्रेस मी खास बनवून घेतला आहे माझ्या मैत्रिणीच्या बुटीकमधून. आणि मग सुनीताने गोड स्माईल दिली आणि अंजलीच्या गळ्यातल्या हाराला हात लावत म्हणाली, किती सुंदर डिझाईन आहे ग ह्याची, महाग वाटतो. तेवढ्यात सचिनने एंट्री करत म्हटलं, अरे माझ्या पत्नीसाठी ह्याच्यापेक्षा सुंदर दुसरं आणखीन काय असू शकतं? थोड्या वेळाने सुनीताच्या नवऱ्याचा हात धरून सचिनने त्याच्या मित्रांकडे नेलं. आता फक्त सुनीता आणि अंजली एकमेकांसमोर होत्या. सुनीताने तिला विचारलं, तू कशी आहेस? काल कार्यक्रमाच्या नादात झोप झाली नाही का तुझी? खुश आहेस ना? शेवटी तुझा प्रिन्स भेटला तुला, थाट आहेत ना तुझे? सुनीताने तिच्या लहान मुलाला कडेवर घेतलं आणि काही बोलणारच तेवढ्यात तिच्या मुलाचं खेळणं खाली पडलं. तेव्हा अंजली म्हणाली, थांब मी देते. असं म्हणून ती जशी ते घेण्यासाठी वाकली, तिचे मोकळे केस पाठीवरून समोर आले आणि सुनीताने अंजलीच्या पाठीवरच्या काही लालसर जखमा बघितल्या. तेवढ्यात अंजलीच्या सासूबाई आल्या आणि सुनीताला बघत म्हणाल्या, लग्न झालं तरी तू अशी साधी का राहतेस? एखादा मोठा दागिना घालायचा ना, की घाईत लॉकरमधून काढणं विसरलीस? सुनीताने गोष्ट सांभाळून, हो हो, लक्षातच नव्हतं माझ्या, आणि 2 दिवस सुट्ट्या होत्या ना, असं म्हणत गोष्ट बदलली. मग त्या म्हणाल्या, बरं जेवून घ्या, तुमच्या गप्पा झाल्या असतील तर. सुनीताने अंजलीचा हात धरला आणि तिला परत म्हणाली, अंजू, नक्की तू खूप खुश आहेस ना? तुझ्या मनासारखं स्वातंत्र्य आहे ना तुला? मला नंतर फोन कर. जाऊ दे, तू फक्त मला एक मेसेज टाक, मी तुला भेटायला येईल. अंजली तिला म्हणाली, अगं तू बघते आहेस ना सर्व, सगळं माझ्या मनासारखंच आहे, तू उगाच काळजी करतेस. आणि तिच्या डोळ्यातल्या पाण्याला तिने अलगद पुसलं. सुनीता घरी परतली, पण मनाने खूप समाधानी होती. स्वतःचे एक पदरी मंगळसूत्र कपाटात ठेवत होती. मनोज तिला म्हणाला, तुझ्या मैत्रिणीचा हार खूप छान होता, मस्त वाटली मला सर्व मंडळी.
एकदम जबरदस्त शाही थाट होता तुझ्या मैत्रिणीचा, नाही? नाहीतर आपण किती वर्षापासून प्रत्येक बोनसवर विचार करतो की तुझ्या मंगळसूत्रात आणखी एक पदर जोडू म्हणून, पण जमतच नाही. मलाही माझ्या राणीला सोन्याने मढवावीशी वाटते. सुनीता मनोजचा हात हातात घेत म्हणाली, मला तशीही दागिन्यांची आवड नाहीच आहे. आणि तुमच्याशी लग्न झाल्यानंतर तुम्ही जो मला दागिना दिलात तोच खूप मोठा आणि मौल्यवान दागिना आहे माझ्यासाठी. माझं स्वातंत्र्य, जे मला वडिलांच्या घरीही नाही मिळालं. तुम्ही मला माझं व्यक्तिस्वातंत्र्य दिलत. लग्नानंतरही मला शिक्षण पूर्ण करू दिलत. मला माझ्या आवडीचे कुकिंग आणि पेंटिंग क्लास करण्यास प्रोत्साहन दिलं. मी काय घालावं आणि काय नाही ह्यावर तुमचा कधीच आक्षेप नव्हता. मला माझ्या माहेरी जाण्यासाठी कुणाचीही परवानगी घ्यावी लागत नाही. माझं घर मी मनासारखं सजवते आणि माझ्या मनात येईल तसं मी वागते. मला तुमच्यासोबत भांडण्याचंही आणि रुसण्याचंही स्वातंत्र्य आहे. मला कुठल्याच दागिन्याची गरज नाही. माझं स्वातंत्र्यच माझं लाख मोलाचं आहे आणि मी अशीच सुंदर दिसते, हो ना? मनोज तिच्याकडे बघतच राहिला आणि म्हणाला, काय ग, मग अंजलीच्या सासूला का सांगितलं की तुझे दागिने लॉकरमध्ये आहेत म्हणून? सुनीता हसत म्हणाली, माझ्या मनमोकळ्या सौंदर्याचं गुपित त्यांना कुठे माहिती होतं? मग मीही त्यांच्याच शब्दांना दुजोरा दिला. माझं लाख मोलाचं स्वातंत्र्य नाही ना कुठल्या तिजोरीत राहू शकत. बघितलं का तुम्ही अंजली कशी शोभेची बाहुली बनून फिरत होती? अंगभर दागिन्यातही तिच्या मनातलं स्वातंत्र्य कैदेत होतं. तिच्या चेहऱ्यावर नाही, पण तिच्या डोळ्यात जाणवली मला तिची कैद. तिला मनासारखं सासर भेटलंय, पण मनासारखं स्वातंत्र्य देणारा नवरा नाही कदाचित. ती प्रत्येक गोष्टीसाठी नवऱ्याची नाहीतर सासूची परवानगी घेत होती. स्वतःच्या विचाराने काहीच करत नव्हती. आणि ती कुणाकडे काहीतरी बोलेल म्हणून तिला एकटंही सोडलं जात नव्हतं. सतत तिचा नवरा किंवा सासूबाई तिच्या अवतीभोवतीच फिरत होते. बोलेल मी तिच्याशी कधीतरी. पण खरंच मला माझ्या नवऱ्याचा अभिमान वाटतो. तुम्ही मला मौल्यवान दागिना दिलाय, स्वतंत्र विचार करण्याचं आणि माझे विचार जगण्याचंही. म्हणूनच मला ते एक पदरी मंगळसूत्र घालण्यात खूप आनंद वाटतो.
मध्येच त्याच्या मुलाचं झोपेत रडणं सुरू झालं आणि दोघेही त्याला सांभाळण्यात गुंग झाले. स्त्रीला कुठल्याच भारी भक्कम दागिन्याची गरज नाही, जेव्हा ती मनाने स्वतंत्र असते नवऱ्यासोबत, आणि तोच सर्वात महागडा दागिना आहे. ज्या नवऱ्याने तो दिला त्याची बायको जगातली सगळ्यात सुंदर बायको दिसते, कुठल्याही दागिन्याशिवाय.
मित्रांनो, तुम्हाला माझी ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.